नमस्ते.
नमस्ते.
कसे आहात सगळे?
खूप छान.
खूप छान, धन्यवाद. आपल्या More Physiotherapy आपले जे बाबा आहेत ते आपले बाबा खूप छान असं थेरपी घेतात आणि थेरपी घेऊन त्यांना खूप छान असा आराम पडलेला आहे आणि त्यांचा जो आराम पडलेला अनुभव आहे तो ते त्यांच्या शब्दात आज सांगणार आहे. सगळ्यात प्रथम बाबा, तुमचं नाव सांगा.
महादेव तुकाराम शेटे.
बाबा, तुम्ही कुठून येत आहे?
मी राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बाबा, तुम्हाला More Physiotherapy यायच्या आधी काय काय त्रास होत होता?
मला भरपूर त्रास होता. माझ्या पार मानाच्या मणक्यापासून तर कमरेच्या मणक्यापर्यंत आणि पायाच्या मुंग्या अंगठ्यापर्यंत संपूर्ण शरीराला मुंग्या येत होत्या. पण ह्या More Therapy आल्यापासून मला जवळजवळ भरपूर म्हणजे जवळजवळ 70% आराम मिळालेला आहे आणि माझी प्रकृती व्यवस्थित आहे. काहीच आजार वगैरे का असं वाटत नाही. सर्दी खोकला असाही काही येत नाही. आणि मला ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर फार म्हणजे आनंद वाटतो, कारण या ठिकाणी माझ्यासारख्या भरपूर माझ्या बहिणी भाऊ सगळे मला भेटतात आणि त्यामुळं मला त्याचा आनंद वाटतो. आणि माझा आजार जवळजवळ संपूर्ण बरा झालेला आहे. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर माझ्या ज्या प्रेमाच्या ज्या माझ्या मॅडम आहेत त्या मला मोठं सहकार्य करतात आणि सगळ्यांशी प्रेमाने वागवतात, सगळ्यांशी प्रेमाने बोलतात आणि सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आणि ह्या More Therapyमध्ये आज गणेश सर, राज सर यांनी फार मोठं कार्य केले आणि सर्व गोरगरिबांसाठी त्यांनी भरपूर प्रयत्न करून या ठिकाणी More Therapy स्थापन केली आणि सगळ्यांना या More थेरपीचा फायदा होऊ शकतो. सगळ्यांनी यावा आणि सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही माझी सगळ्यांना विनंती.
बाबांनी त्यांचा मी त्रास विचारला होता, पण बाबांनी त्यांचा त्रास त्रास तर सांगितलाच, पण त्याच्याबरोबरच आपले जे गणेश सर आणि रिस्पेक्टेड राजेंद्र सर जे आहेत त्यांनी खूप छान असं त्यांनी सुद्धा बाबांना सहकार्य केलं. ते सुद्धा बाबांनी त्यांच्या त्रासामध्ये सुद्धा सांगितलं की मला खूप छान असा आराम पडलेला आहे. मग बाबा, तुम्हाला जो त्रास आधी होत होता आणि त्याच्यावर जो पडलेला आराम आहे तो तुमच्या शब्दातून आणि तुमच्या तोंडावरूनच आम्हाला दिसतोय. तुम्ही खूप खुश आहात. सर्वात प्रथम मग बाबा, मी तुम्हाला असं विचारते की तुम्ही जी थेरपी घेता ती थेरपी कोणती थेरपी घेऊन तुम्हाला जास्तीत जास्त आराम पडलेला आहे?
जास्त प्रमाणात मला ते परिवार कवच आणि दुसरी ती पद्मतंत्रिका, कारण माझ्या ज्या पायाला मुंग्या येत होत्या म्हणजे अंगठ्यापासून तर कमरेपर्यंत, त्या ती थेरपी घेतल्यापासून माझा संपूर्ण आजार जवळजवळ बराच झालेला आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही.
एकदा आपल्या परिवार कवच बेड आणि पद्मतंत्रिका बेडसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
मग बाबा, तुम्ही परिवार कवच बेडवरती आणि पद्मतंत्रिकेनी तुम्हाला खूप छान असा आराम पडलेला आहे. मग इथे जे बसलेले आईबाबा आहेत, त्या आईबाबांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी असं सर्व आईबाबांना असं सांगतो का फक्त मोरे थेरपीमध्ये सातत्य ठेवा, दररोज या आणि नियमाने परिवार कवच, पद्मतंत्रिका अनेक म्हणजे जवळजवळ 7 ते 8 बेड आहेत, संपूर्ण बेड त्या मॅडम आपल्याला देत असतात. ज्याचा आजार जसा असेल तशा पद्धतीने त्यांना त्या बेड देऊन त्यांचा आराम कमी करण्याचा प्रयत्न ते भरपूर आपल्याला सहकार्य करून करतात. त्याबद्दल सगळ्यांनी काही म्हणजे मानायची काहीच कारण नाही. आणि आल्याच्यानंतर गडबड गोंधळ, माझा नंबर गेला, एवढा टाईम झाला, असं काही कोणी करू नका. आणि सातत्याने दररोज नियमाने थेरपी घेणं हे महत्त्वाची पॉईंट आहे, त्याच्यामुळं ती घेतलीच पाहिजे. आणि आपल्याला स्वतःला जर आराम वाटत असेल तर आपण तेवढी काळजी घेतली पाहिजे. मोरे थेरपीचे काही नियम आहेत, ते नियम संपूर्ण आपण पाळले पाहिजे.
बाबा, तुम्ही आपल्या मोरे फिजिओथेरपीबद्दल तर सांगितलं, पण इकडे ज्या तुमच्या जी सेवा करतात मॅडम्स आणि रिस्पेक्टेड डायरेक्टर गणेश सर आणि राजेंद्र सर यांबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
आता या मोरे थेरपीमध्ये ह्या ज्या मॅडम आहेत ह्या फार म्हणजे ज्ञानी आहेत, हुशार आहेत, सगळ्यांना ज्ञान पाजणारे आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्या मोरे थेरपीचे मोरे सर, आपलं गणेश सर आणि राज सर यांनी सुद्धा या मोरे थेरपीसाठी भरपूर असं काही सहकार्य केले आणि विनामूल्य आहे ना, तिथे एक रुपयासुद्धा तुम्हाला भरायचा नाही. फक्त तुमची काय बेडशीट असती त्याच्यासाठीच फक्त 500 रुपये भरायचे आणि ते बेडशीट तुमची तुम्हालाच मिळत आहे, त्याच्याबद्दलही काही शंका नाही. किंवा या ठिकाणी आल्याच्या नंतर विनामूल्य काही एक रुपयासुद्धा खर्च नाही, अशा ठिकाणी येऊन तुम्हाला तुमचे त्रास बरे करतात आणि त्याच्यासाठी फक्त आपण येणं महत्त्वाचं आहे, सातत्य राखणं महत्त्वाचं आहे, एवढी विनंती करतो सगळ्या आईबाबांना आणि शेवट थांबतो. रामकृष्ण.
धन्यवाद, धन्यवाद.